जनतेचा आवाज आता प्रत्येक दरबारी.
कळंब उपजिल्हा रुग्णालयात सोनोग्राफी सेंटर कार्यान्वित, मातांसाठी मोठा दिलासा. कधी चालू होणार सोनोग्राफी असा प्रश्न बऱ्याच दिवसांपासून शहरासह ग्रामीण बायकांमध्ये चर्चेत होता. कारण खाजगी रुग्णालयामध्ये रुग्ण हक्क सेवा नावाचा जो फलक असतो तो तर बहुतेक ठिकाणी नाहीच. त्यामुळे रुग्णांना जास्त पैसे द्यावे लागत होते. अखेर कळंब उपजिल्हा रुग्णालयात सोनोग्राफी सेंटर कार्यान्वित करण्यात आलं आहे. याच्या उद्घाटनप्रसंगी आमदार कैलासदादा पाटील यांचे प्रतिनिधी व रुग्ण कल्याण समिती सदस्य गोविंद चौधरी, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नागनाथ धर्माधिकारी, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सख्यत, सदस्य डॉक्टर रामकृष्ण लोंढे, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सायस केंद्रे, डॉक्टर फुलचंद पाटील, समाजसेवक राजाभाऊ गायकवाड, दत्तप्रसाद हेडा, DJ Pawar व इतर स्टाफ यांची उपस्थिती होती. डॉक्टर धर्माधिकारी यांनी सांगितले की हे सेंटर दर बुधवारी फक्त गरोदर महिलांसाठी तपासणीसाठी सुरू राहणार आहे. आता त्यांना खाजगी हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज लागणार नाही. वेळ व पैसा वाचेल आणि महिलांचं आरोग्य सुधारेल. या मागणीसाठी शहरातील नागरिक, उपोषणकर्ते संजित मस्के, कळंब तालुका पत्रकार बांधव आणि रुग्ण कल्याण समितीचे सदस्य यांनी वेळोवेळी आवाज उठवला होता. त्यांच्या पाठपुराव्याला यश आलं असून सर्व स्तरातून समाधान व्यक्त होत आहे. पुढच्या काळात अशीच आरोग्य सुविधा लवकरात लवकर वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहोत, असंही डॉक्टर धर्माधिकारी यांनी शेवटी सांगितलं.
जनतेचा आवाज आता प्रत्येक दरबारी. धाराशिवसाठी, प्रत्येक हक्कासाठी ऑनलाईन धाराशिव न्यूज. आमच्या चॅनलसाठी सबस्क्राईब करा, शेअर करा.